महाराष्ट्रातील भाजप मिंधे सरकार हे निवडणुकांपासून खूप दूर पळत चालले आहेत. निवडणुका या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात जातील. निवडणुका जवळ असेल तसतशी भारतीय जनता पार्टीची गळती अधिक होईल. विधानसभेच्या निवडणुकीला अजित पवार गटाला वाटाण्याच्या अक्षता लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. गरज सरो वैद्य मरोप्रमाणे अजित पवार गटाला फेकून देतील. नारायण राणे, निलेश राणे व नितेश राणे हैवान आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रकरणात हे षडयंत्र आहे असे म्हणणाऱ्यांची कीव येते. समरजित घाटगे यांनी उचललेलं पाऊल योग्य आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील मोठे प्रस्थ भाजपा आणि शिंदे गट सोडून महाविकास आघाडीमध्ये येतील. गणेश चतुर्थीनंतर जागा वाटपावरून चर्चा होईल. त्यावेळी जर वंचित बहुजन आघाडीने ऐकले असतं तर आज वंचितचे तीन खासदार असते.
साहेब, अ, राज्याच्या निवडणुका जशा विधानसभेच्या जवळ येत आहेत तसतशी भाजपमध्ये सुद्धा गळती लागायला लागली, याचं कारण काय असं वाटतंय तुम्हाला?
खरं म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं भाजप मिंधे हे जे सरकार आहे हे निवडणुकांपासून खूप दूर पळायला लागलेलं आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणं अपेक्षित आहेच, परंतु आत्ताच्या माहितीप्रमाणे निवडणुका ह्या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जातील आणि जेवढ्या निवडणुका जवळ येतील तेवढा तेवढा भारतीय जनता पक्षाची जी आहे ती गळती खूप मोठ्या प्रमाणात होईल. कारण सर्वांना माहिती पडलेलं आहे की जुमलेबाजांचं सरकार आता औटघटकेचं राहिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं त्यामध्ये राहण्यामध्ये काय अर्थ नाही असं समजून भाजपमध्ये खूप मोठी गळती लागलेली आहे.
तर लोकसभेचा ट्रेंड आहे तो कायम राहील का?
सर, अजित अजित पवार गट
तो लोकसभेला जो ट्रेंड होता तोच कायम राहील असं वाटतं?
शंभर टक्के राहणार, शंभर टक्के राहणार लोकसभेचा.
सर, प्रश्न घेतोया. अजित पवार गटामुळे भाजपला गळती लागल्याची चर्चा आहे, तर भाजपकडून नाराजांची मनधरणी सुरू आहे. पक्षांतर रोखण्यासाठी हे प्रयत्न केले जातात, काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीला अजितदादा गटांना वाटाण्याची अक्षता लावण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांची वेळ झालेली आहे, वेळ संपलेली आहे. गरज सर्व वैद्यमरोत अशा पद्धतीने अजित गटाला फेकून देतील आणि उरलेले दोघे एकत्र राहून निवडणुका लढतील.
सर.
तिसऱ्या आघाडी अस्तित्वात येईल असं वाटतंय?
तिसरी आघाडीची फार मोठ्या प्रमाणात शक्यता वाटत नाही आहे. काही जण येण्याचा प्रयत्न करतील पण यशस्वी होतील असं वाटत नाही.
निलेश राणे, नितेश राणे यांनी अ, जो आता पुतळ्या प्रकरणी जे काही अ, वक्तव्य केलेत की त्यांचं असं म्हणणं हे षडयंत्र असावं आणि याची सरकारने चौकशी करावी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे हे औल हैवान आहेत, हैवान. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली त्याचं प्रायश्चित घेण्याच्या ऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची अकलेची कीव करावीशी वाटते.
त्याने वैभव नाईकांवरती आरोप केले.
बेशरम वृत्तीचे आरोप आहेत हे.
सर, समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली, तर हर्षवर्धन पाटील पवारांची तुतारी हाती घेण्याची चर्चा आहे, कसं बघताय?
समरजित घाटगेंनी घेतलेलं पा उचललेलं पाऊल योग्यच आहे. अद्यापही येत्या काही दिवसामध्ये अशा महाराष्ट्रातले खूप मोठे प्रस्थ भाजपा आणि शिंदे गटातून सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा शरद पवार साहेब म्हणा, काँग्रेस यांच्या गळ्या तंबूमध्ये येतील.
महाविकास आघाडीचं जे जागा वाटपाचं जे आहे ते किती दिवसात होईल असं वाटतंय तुम्हाला?
साधारण गणेश चतुर्थीच्या नंतर जागा वाटपावर अंतिम चर्चा होईल.
अच्छा, यामध्ये आणखी कोण पक्ष येण्याची शक्यता आहे जॉईन करून येण्याची? वंचित आघाडीने काल असं म्हटलंय की आमचे दरवाजे खुले आहेत, तुम्ही वंचितला पुन्हा
महाविकास आघाडीचे पूर्वीचे जे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शेकापा आहे, सपा आहे, बसपा आहे, हे तर आहेतच चर्चेमध्ये. वंचितने यावं की नाही ते त्यांनी न निश्चित करावं. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांची खूप मोठ्या प्रमाणात मनधरणी आम्ही सर्वांनीच केली आणि त्यावेळेला जर वंचित ऐकलं असतं तर आज वंचितचे किमान तीन खासदार महाराष्ट्रामधून निवडून आले असते. परंतु आत्ता येतील नाही येतील पण पाहू.
हे CHIPLUN संगमेश्वर विधानसभा याच्यामध्ये प्रशांत यादव यांची तयारी सुरू आहे. तुमचा शिवसेना म्हणजे उबाठा गटा पक्षाचा याला पाठिंबा आहे का? म्हणजे ही सीट डिक्लेअर अशी पकडायची का?
अजून महाराष्ट्रातल्या कोणत्याही जागेचं वाटप झालेलं नाही आहे. CHIPLUN संगमेश्वर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे, परंतु या सगळ्या मतदारसंघाचं वाटप हे गणेश चतुर्थीच्या नंतर होईल.
पण समजा ही कन्फर्म झाली तर तुम्ही सपोर्ट राहणार?
महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावंच लागेल.
या जागेबद्दल तुमचं काय मत आहे? ही जागा कोणाची?
या जागेबद्दल अद्यापही तिढा सुटलेला नाही आहे.
नाही नाही निवडून येण्याची किती हे वाढ?
एक हजार एक टक्के महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार, एक हजार एक टक्के.
गेल्या काही दिवसामध्ये महिलांवर महाराष्ट्रामध्ये अत्याचार वाढत आहे, काय सांगाल याबाबत?
महाराष्ट्राची अवस्था खूपच दयनीय झालेली आहे. शाळकरी विद्यार्थी असतील, महिला असतील, वृद्ध महिला असतील, वृद्ध गृहस्थ असतील, दररोज ह्या हैवानांना बळी पडतायत, परंतु त्यांना जरब बसेल अशा पद्धतीचं पोलिसी यंत्रणा किंवा शासकीय यंत्रणा ह्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात राहिलेलीच नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र हे अख्ख्या देशामध्ये मुलींवरच्या अत्याचारामध्ये, महिलांवरच्या अत्याचारामध्ये क्रमांक एकचं राज्य झालेलं आहे. हे शिंदे आणि फडणवीसांचं कर्तृत्व आहे.
कालच म्हणजे दोन दिवसामध्ये पश्चिम बंगालमध्ये असे एक विधेयक आलं आहे, म्हणजे राज्य सरकारने केलं आहे की तीस दिवसामध्ये फाशी द्यायची, अशा प्रकारचं विधेयक हे राज्यामध्ये आलं तर काय वाटतं म्हणजे तुमचे?
आणणं आवश्यकच आहे. कोणत्या परिस्थितीमध्ये लहान बालकं, विद्यार्थी आणि महिला यांच्यावरच्या अत्याचारांना एक महिन्याच्या तीस दिवसाच्या त्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे आणि असं नीच कृत्य करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य असेल की त्यांनी ममता दिदीने तो कायदा करून घेतलेला आहे.
धन्यवाद.